नमस्कार कालच नांदी गावातून आपल्या आपल्या सर्वांची लाडकी हटनी महादेवी हिला पेटाच्या तक्रारीवरनं कोर्टाच्या आदेशानं घेण्याचं काम प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं भावनांचा उद्रेक झाला सगळं गाव गमलं होतं आणि आपल्या लाडकी हक्नी आज आपल्यातनं पुढं जाते हे पाहिल्यानंतर जीव उकळून काढणारा प्रसंग मग महाराजांचा चेहरा असे गावकऱ्यांचे असणारे आश्रू अनावर झाले असतील लहानांच्यापासून पासून सर्व गाव आपल्या कुटुंबातला एक सदस्य परगावी निघालाय काय काय अशा पद्धतीनं एकवटलं होतं आणि परत तिचं दर्शन होत की नाही अशा भावनेत सगळ्या गावानं निरोप देण्यापेक्षा तिची वाट गाव परत त्या ठिकाणी पाहतो मी आपला प्रतिनिधी म्हणून हा विषय अतिशय संवेदनशील आहे आणि तो लोकसभेमध्ये आता अधिवेशन सुरू तो उचलावा याच्यासाठी गेले आठवडाभर प्रयत्न करतोय लवकरच या विषयाला वाचता पार्लमेंटमध्ये त्या ठिकाणी पोटणार पण मी पेटासारख्या संस्थांना जे स्वतःला मित्र म्हणून घेत आहेत त्यांना मला मुद्दा या ठिकाणी सांगितलं पाहिजे की तुम्ही माणसामध्ये आणि जनावरांमध्ये फरक करत असताना जे जनावर माणसाळलेलं आहे तो प्राणी माणसाळलेला आहे तो तिकडं दुसरीकडं कुठंच राहू शकत नाही ती हत्ती फक्त आणि फक्त नागरी गावामध्येच आनंदाला राहू शकते आणि त्या मठाधिपत्यांच्या आशीर्वादामध्येच आणि त्यांच्या असणाऱ्या व्यवस्थेमध्येच चांगली राहू शकते जशी माणसाची सायकोलॉजी असते तशी प्राण्यांची सायकोलॉजी असते आणि तिच्यावर होणारा सायकोलॉजिकल परिणाम खऱ्या अर्थानं त्याच्यासाठी तुम्ही कारणीभूत ठरणार आहात बेटा स्वतःला तर मित्र म्हणून घेत असाल आणि प्राण्याच्या संरक्षणार्थही आपण सर्वजण करत असाल तर गावागावामध्ये आमच्याकडे भक्की कुत्री फार मोठ्या प्रमाणात आहे शहरापासून ग्रामीण भागामध्ये त्याने हौदास मांडलेला आहे तुम्ही ती वंतराला सुपूर्द करण्यासाठी काय करता येते पहा आम्ही सगळेजण तुम्हाला मदत करू पण जे जनावर पाळीव जनावरांसारखं त्या ठिकाणी राहिलंय आमच्या बरोबर घरच्या कुटुंबाच्या सदस्यासारखंय त्याला इतकं प्रेम त्याच गावकऱ्यांच्यावर आहे आणि गावातल्या लोकांचं त्याच्यावर आहे सध्याचं एक स्थान म्हणून सहाशे वर्षाची परंपरा त्या मठाला त्या ठिकाणी आहे असा आमच्या आत्म्याला हात घालण्याचं काम तुम्ही त्या ठिकाणी केलंय निश्चितच याला आम्ही लोकसभेमध्ये वाचू न करू नागपंचमीच्या विषयी कालच एक चांगला महत्वाची निर्णय केंद्र सरकारनं घेतला आणि वन्य प्राण्यांच्या यादीत असताना सुद्धा नागदेवतेच्या पूजेला परवानगी त्या ठिकाणी मिळाली आणि काल आनंदाने नागपूर्वी साजरी केली माझा प्रामाणिक प्रयत्न आहे की हत्ती जो या ठिकाणी पाळीव हत्ती आहे जो परंपरेनं त्या ठिकाणी तिथं आहे लहानाचा गोठा तिथं त्या ठिकाणी झालाय त्या हत्तीला परत एकदा मठाकडे संपोद करण्यासाठी काही स्पेशल केस करता येईल का आणि पार्लमेंटनं त्यामध्ये लक्ष घालावं लोकसभेनं त्यामध्ये लक्ष घालावं आणि कायद्यामध्ये काहीतरी सूट देऊन अशा या ज्या हत्ती या ठिकाणी आहेत जे धार्मिक कारणास्तव अनेक वर्षानुवर्ष शेकडो वर्षाच्या परंपरेनं तिथं आहेत त्यांना संरक्षण देण्याचं काम करता येईल का याच्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन